तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कापूस पिकाची लागवड करायची आहे, ह्या कापूस पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचंय का? तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कापूस पिकाची अतिशय जबरदस्त खूप महत्त्वाची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. ही माहिती कापसाच्या एका बियाण्याची व्हरायटीची आहे व शेतकरी मित्रांनो, कारण मागील वर्षी देखील आपण कापसाच्या बियाण्याची व्हरायटींची जी माहिती सांगितली त्यातलंच एक जबरदस्त बियाणं जे शेतकऱ्यांना रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळून मागच्या वर्षी दिलंय आणि ह्याही वर्षी निश्चित स्वरूपात देणार आहे. मग हे कापसाचं व्हरायटीचं बियाणं वाण आहे तरी कोणता? तर हा कापसाचा बियाण्याचा वाण आहे DeHaat कंपनीचा मॅक्स कॉट. व शेतकरी मित्रांनो, ह्या मॅक्सकॉट कापूस बियाण्याची व्हरायटीची आपण संपूर्ण माहिती टप्प्याटप्प्यानुसार जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. कशी माहिती असणार आहे तर DeHaatचं मॅक्सकॉट हे जे काय कापूस बियाणं आहे, हायब्रिड कापूस बियाणं आहे, याचा कालावधी, जमिनीचा प्रकार, ज्यावेळेस आपण मॅक्सकॉट बियाणं DeHaatचं लावणार आहोत तर झाडाचा प्रकार आहे तरी कसा, बोंडांचं वजन आहे तरी कसं, एकरी बियाणं लागणार तरी किती, ही संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहत आहात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहत आहात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवात करूया DeHaatच्या मॅक्सकॉट कापूस बियाण्याच्या माहिती संदर्भात. तर सुरुवातीला येत आहे DeHaat कंपनीचं हे जे काय मॅक्सकॉट कापूस बियाणं आहे याचा कालावधी आहे तरी किती, तर 140 ते 145 दिवसामध्ये वेचणीस येणारा, लवकर वेचणीस येणारा हा वाण आहे. आता DeHaatच्या मॅक्सकॉट या कापूस बियाण्याचे लागवड केल्यानंतर यावेळेस बोंड लागणार आहेत, तर ही टपोरी बोंड, वेचणी सोपी अशी बोंड, आणि या एका एका बोंडाचं वजन तुम्हाला सांगायचं झालं तर 5.5 ते 6 ग्रॅम यापर्यंत झालेलं बघायला मिळतं. आता DeHaat कंपनीच्या ह्या मॅक्सकॉट या cottonseeds या कापूस बियाण्याचे लागवड केल्यानंतर ह्या कापसाचं झाड याचा प्रकार आहे तरी कसा, तर उंच वाढणारं झाड, डेरेदार म्हणजेच फळ फांद्या जास्त प्रमाणे लागलेलं असं हे जबरदस्त वाण. यामुळे निश्चित स्वरूपात शेतकऱ्याला एकरी रेकॉर्ड ब्रेक या DeHaatच्या मॅक्सकॉट कापूस बियाण्याची लागवड केल्यानंतर भरघोस असं उत्पादन झालेलं बघायला मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, DeHaatच्या ह्या मॅक्सकॉट व्हरायटीची कापूस बियाण्याची आपण लागवड कोणत्या जमिनीमध्ये करू शकतो? तर मध्यम हलक्या काळ्या जमिनीमध्ये आपण याची लागवड करू शकतो आणि रेकॉर्ड ब्रेक असं भरघोस उत्पादन मिळू शकतो. एकंदरीतच काय तर लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, DeHaat कंपनीचं हे जे काय मॅक्सकॉट ही कॉटन व्हरायटी आहे, कापूस बियाणं आहे, तर याची लागवड केल्यानंतर मोठं चांगलं उघडलेलं टपोरं बोंड आपल्याला बघायला मिळतं. वेचणीचा असा सोप्पा हा वाण आपल्याला बघायला मिळतो. आणि एकंदरीतच तुम्हाला सांगायचं झालं तर ज्या वेळेस तुम्ही ह्या DeHaatच्या मॅक्सकॉट व्हरायटीची बियाण्याची लागवड करणार आहात ना, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन झालेलं तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांना कापूस पिकाची लागवड करायची आहे, कापसाचं बियाणं निवडायचं आहे आणि एकरी रेकॉर्ड ब्रेक असं भरघोस उत्पादन मिळवायचं असल्यास आपल्याला निवड करायची आहे DeHaat कंपनीच्या मॅक्सकॉट ह्या कापूस बियाण्याची, कॉटन सीडची, हायब्रिड कापूस बियाण्याच्या वाणाची. आणि काय करायचंय आपल्याला आता, तुम्हाला हे बियाणं घ्यायचं असल्यास महाराष्ट्र राज्यामधील कुठल्याही कृषी सेवा दुकानामध्ये जाऊन तुम्ही आपली ही व्हिडिओ त्यांना दाखवू शकता आणि आम्हाला DeHaatचंच मॅक्सकॉट ही कापूस बियाणं व्हरायटी घ्यायची असं सांगू शकता. कारण लवकर येणारा वाण, वेचणी सोपा, 5.5 ते 6 ग्रॅम पर्यंत बोंडाचं वजन, उंच पसरट डेरेदार वाढणारं फळ फांद्या जास्त असणार आहे कापसाचं वाण. आणि विशेष म्हणजे तुम्ही ही व्हिडिओ आपल्या कृषी सेवा दुकानामध्ये दाखवल्यानंतर तिथेही उपलब्ध होत नाही, ते उपलब्ध करून देतील किंवा मी नंबर दिलेला आहे यावर फोन करू शकता आणि एक वेबसाईटची लिंक देखील दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्यामध्ये जाऊन तुम्ही हे ऑनलाईन देखील मागवू शकता आणि कापसाचं एकरी रेकॉर्ड ब्रेक भरघोस असं उत्पादन मिळवू शकता. तर कोणत्या व्हरायटीनी कोणत्या कापूस बियाणं DeHaatच्या मॅक्सकॉट या कापूस बियाण्यामुळे. माहिती आवडली, अजून देखील milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.